नमस्कार, मी Nilesh Vasave. ही माहिती फक्त नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य डिपार्टमेंटवाल्यांसाठी मी देत आहे. आरोग्य डिपार्टमेंटवाल्यांसाठी मी मागील जो व्हिडिओ बनवला होता की तुमचं तुमचं जे मागील ऑर्डर होतं सहा महिन्याचं, ते सहा महिन्याचे ऑर्डर आणि एक अर्ज असं तुम्ही आरोग्य डिपार्टमेंटला जमा करायला गेले होते. त्यानंतर दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्यातून एक नवीन परिपत्रक आलं आहे, कौशल्य डिपार्टमेंट अधिकृत. जे नवीन पत्रकमध्ये असं नमूद आहे की महाराष्ट्रातील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी आधार Verification हे करून घ्यायचं आहे आणि आधार Verification केल्याशिवाय आपला जे मोबाईल नंबर आहे त्याच्या तो आधारसोबत अटॅच पाहिजे, आपला जो मोबाईल नंबर आहे तो बँकेत अटॅच पाहिजे आणि बँक अकाउंट आणि आधार नंबर हे लिंक पाहिजे, तेव्हा डी बी टीद्वारे आपल्या जे मानधन भेटतं ते डी बी टीद्वारे आपल्या अकाउंटला येतील. हे प्रोसेस करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण की या प्रोसेसमध्ये बरेच असे अडचणी येत असल्या कारणाने हे प्रश हे माहिती त्या परिपत्रकमध्ये दिली आहे, त्या अधिकृत आपल्याला हे कामं करून घ्यायचं आहे. सकाळी आरोग्य डिपार्टमेंटच्या साहेबांसोबत माझं असं बोलणं झालं की मी त्यांना हे सुचवलं की मागील तुम्ही सहा महिन्याचे जे ऑर्डर होते, प्रशिक्षण जे आम्ही घेतलं होतं ते जमा करून घेतलं होतं, एक झेरॉक्स आणि त्याच्या संबंधित एक अर्ज जमा केलं होतं, त्या अधिकृत तुम्ही ऑर्डर तयार केले का असं. तर साहेब बोलले की आता जे दोन तारखेचे जे परिपत्रक निघालं आहे त्याच्या अधिकृत फक्त ते आधार कार्डचे Verification प्रिंट ते आपल्याला तिथं जेव्हा आपण ऑर्डर घ्यायला जाणार आरोग्य डिपार्टमेंटला ते तिथं जमा करावे लागणार आणि जमा करून ना त्याच दिवशी आपण पुढील पाच महिन्याचे जो वाढीव ऑर्डर आहे ते घेण्यात येणार. म्हणून आरोग्याच्या प्रशिक्षणार्थींसाठी ही सूचना आहे की साहेबांसोबत बोलत असताना साहेबांनी सांगितलं जवळपास अडीचशे ते तीनशे ऑर्डर आरोग्यवाल्यां डिपार्टमेंटवाल्यांसाठी रेडी झाले आहे, अजून जे उर्वरित आहे ते अजून करायचे आहे, मग दोन दिवसात ते ऑर्डर आम्ही रेडी करून देतो. पण जेव्हा ऑर्डर तुम्ही घ्यायला येणार तेव्हा तुम्ही आधार Verification जे प्रिंट असणार ते जे मी ते संबंधित माहिती भरलेली जे प्रिंट असणार ते माहिती ते प्रिंट घेऊन ऑफिसला यायचं आणि ऑफिसला येऊन ते प्रिंट आणि संबंधित डॉक्युमेंट्स जमा करून आपल्याला वाढीव ऑर्डर देण्यात येतील. ते अनिवार्य आहे, त्याच्यामध्ये नाही केलं तरी चालेल आणि नंतर आपण कधीही गेलो तरी चालेल, यातला काही भाग नाही. या परिपत्रकानुसार आपण सगळ्या संबंधित डिपार्टमेंटने हे आधार Verification करणे अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर आपण जे वाढीव ऑर्डर जे घ्यायचे आहेत ते एप्रिल महिन्याच्या तीस तारखेच्या आत घ्यायचे आहे, त्याच्यानंतर एकही प्रशिक्षणार्थ्यांना घेतलं जाणार नाही. म्हणून सगळे जे संबंधित आरोग्य डिपार्टमेंटचे जेवढे पण प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी जे आपण नंदुरबार जिल्ह्याला आपण जे आपलं परि मागील नंदुरबार जिल्ह्याला जे आपण मागील ऑर्डर जमा करून आलो होतो त्या ऑर्डरनुसार त्या अर्जानुसार आता जेव्हा तुम्ही ऑर्डर घ्यायला जाणार तेव्हा आधार Verificationची प्रिंट असणे आवश्यक आहे आणि ते म्हणजे ऑर्डरसाठी लागणार म्हणजे लागणार, ते अनिवार्य. या पद्धतीने साहेबांसोबत बोलत असताना ही माहिती साहेबांनी मला दिली आणि ती माहिती मी माझ्या नंदुरबारच्या आरोग्य डिपार्टमेंटवाल्यांसाठी मी प्रस्थापित करत आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहे. म्हणून मी माझ्या आरोग्याच्या प्रशिक्षणार्थ्यांना सांगेल की तुम्हाला कोणत्याही बाबीची अडचण न येता म्हणून हे रजिस्ट्रेशनचे कामं डॉक्युमेंट सोबत घेऊन जाणे व इतर संबंधित कोणतेही डॉक्युमेंट्स असेल ते सोबतीला घेऊन जाणे आणि वाढीव ऑर्डर घेऊन येणे. आपल्या सोयीनुसार आपण तिथं गेलं तर आपल्या कोणत्याही शासकीय बाबीनुसार अडचण येणार नाही. जे नियम अटी दिले आहे त्यानुसार आपण वाढीव ऑर्डर घ्यायचे आहे. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवायची तिथे सगळे आरोग्याच्या प्रशिक्षणार्थ्यांना व महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना. जय जोहार, जय महाराष्ट्र.